श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि आपली यात्रा प्रवास सुखकर होवो हीच मायाक्का देवी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सागर बाहुबली कलेक्शन जत व श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज परिवार व BBM news network.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विस्तारित योजनेचे टेंडर निघाल्याने पुढील आंदोलने स्थगित, माजी आमदार विलासराव जगताप. विस्तारित म्हैसाळ योजनेतील 65 गावे व टेंभू योजनेतील 4 गावांचा समावेश करून या कामाचे 1000 कोटी 70 लाख रुपयांचे टेंडर शासनाने काढले असून आमच्या उपोषण व चक्काजाम या आंदोलनाला यश आले असून यापुढील होणारी आंदोलने रद्द करण्यात आले असल्याची माहिती माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार बैठकीत दिली. म्हैसाळ विस्तारित योजनेस मंजुरी मिळावी यासाठी 19 जानेवारी रोजी पहिल्यांदा बैठक झाली. 5 फेब्रुवारी रोजी उपोषण करण्यात आले. त्यानंतर 20 फेब्रुवारी रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेत शासनाने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी दखल घेत या दोन्ही कामास मंजुरी दिली आहे. त्यामुळे जत तालुक्यातील सर्व गावे ओलिताखाली येणार आहेत. 1988 पासून मी म्हैसाळ योजनेसंदर्भात आंदोलनं केली. विस्तारित योजनेसाठीही मी पुढाकार घेऊन सर्वपक्षीय आंदोलनं केली. या कामाचं टेंडर निघाल्याने माझ्या राजकीय इतिहासातील महत्त्वाचे काम पूर्ण झाले असून याचे सार्थक झाले असंही जगताप म्हणाले. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या पूर्व व समावेश नसलेल्या 65 गावांसाठी 980 कोटी तर टेंभू योजनेतील 4 गावांसाठी 90 कोटीचे टेंडर शासनाने प्रसिद्ध केले. त्यामुळे शासनाने जत तालुक्याला न्याय दिला आहे. या दोन्ही कामांची सुरुवात 2 महिन्यानंतर सुरू होईल. आमच्या आंदोलनाला व मागण्याला यश आल्यामुळे पुढे निघणारा मोर्चा व निवडणुकीवर बहिष्कार हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे, भाजपा तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, शिवसेनेचे अमित दुधाळ, प्रहारचे तालुका अध्यक्ष सुनील बागडे, पापा कुंभार, प्रकाश माने, अण्णा भिसे, अजिंक्य सावंत, संतोष मोठे यांच्यासह अनेक सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते.
आणि टेंभू योजनेतील पश्चिम भागातील 4 गावे, त्या गावातील पाण्यासाठी सर्व पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनाच्या अनुषंगानं 19/1/2000 रोजी पहिल्यांदा आपण बैठक बोलवली, <clears throat> सर्व पक्षाची बैठक.
2000
19/1/2024 पहिली बैठक आपली झाली नाही का सर्व पक्षाची? हां हां.
झाली की.
त्याच्यानंतर उपोषण आपलं 5/2/2024 रोजी झालं.
आणि त्याच्या नंतर 22/2/2024 रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
20 20 20 2.
हां हां, आपण इथं आपलं 22 तारीख हां 20/2 सांगितलं की
20 2.
उपोषण.
19 1चं सांगितलं ना,
19 पहिलं बैठक.
19
पहिले बैठक 5/2/2024 उपोषण आणि
उपोषण. 20 चक्का.
हां 20/2 चक्काजाम.
20 2
अशा पद्धतीनं आपण सर्वपक्षीय आंदोलन केलं आहे आणि या आंदोलनाची एवढी तीव्रता होती, पेपरवाल्यांनी सगळ्या बातम्या व्यवस्थित दिल्या आणि याची सगळी कातरण आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही यांना कातरणासकट ह्या पेपरचे आपण पत्र पाठवून दिली. आणि ह्या तीन आंदोलनानंतर जे चौथं आंदोलन होतं मोर्चाचं आणि पाचवं आंदोलन आपलं बहिष्काराचं होतं. पण आजच्या पुढारीच्या वर्तमानपत्रामध्ये या दोन्ही कामाचे टेंडर निघालेले आहेत. टेंभूचे 4 गावं आणि आमचे 65 गावं या दोन्हीची टेंडर निघालेले आहेत. जवळजवळ 980 कोटीचं आपलं पूर्व भागातील 65 गावाचं टेंडर आहे आणि टेंभू योजनेतील 4 गावाचं 90 कोटीचं टेंडर आहे. असं दोन्ही मिळून 9 8 17 किती होते? 1075 होते का? त्याची बेरीज करा किती होते बघा.
1070.
हा 1070 म्हणजे जत तालुक्यामध्ये 1070 कोटीचं एवढं मोठं टेंडर पहिल्यांदाच या सर्वपक्षीय आंदोलनाला यश आलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण जत तालुका हे सिंचनाखाली येणार आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तालुका सिंचनाखाली येणारा जत तालुका हा एकमेव आपला तालुका आहे. अनेक वर्षे दुष्काळात पिचलेल्या तालुक्याला ह्या शासनाने न्याय दिला असं म्हणायला हरकत नाही. सर्वपक्षीय नेते आणि जनतेचा आक्रोश ह्याला यश येऊन आजचे आंदोलनाला यश येऊन ह्या दोन्ही योजनेचं टेंडर आज निघालेलं आहे आणि 1-2 महिन्यामध्ये ह्या कामाची सुरुवात होईल. त्यामुळं शासनाचं आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी बातम्या चांगल्या फ्लॅश दिल्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचंसुद्धा आम्ही मनापासून अभिनंदन करतो.
पाटबंधारे अधिकारी.
पाटबंधारे अधिकारी.
ते
7 मार्च 2019.
अंकलगीला 7/2/2019.
आता त्या दृष्टी सांगतो, लोकसभेच्या खासदार संजय काकाच्या निवडणुकीच्या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळेला विस्तारित म्हैसाळ योजनेची कल्पना मी मांडली तिथं आमदार या नात्यानं, आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी विस्तारित म्हैसाळ योजनेला तत्वतः मान्यता जाहीर सभेमध्ये दिली होती.
ओके.
त्याच्यानंतर मग अंकलगीला त्याचा डेमो त्या SC वगैरे अधिकारी तिथं अंकलगीला दाखवला 7 मार्च 2019.
7 मार्च 2019.
त्याच्यानंतर सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. म्हैसाळचं टेंडर निघालं विस्तारित योजनेचं, परंतु ज्या ठिकाणी पाणी आलेलं आहे त्या ठिकाणचं त्यांनी टेंडर पाईपलाईनचं काढलं, त्याला आम्ही विरोध केला. आणि आमची मागणी पूर्वीपासून सातत्यानं आहे की एकत्र टेंडर काढा, ही आमची मागणी पूर्वीपासून आहे. आणि त्यामुळे त्या कार्याचं उद्घाटन न करता ते काम चालू झालं आणि आज सगळ्या कामाचं टेंडर निघालं आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण आनंदित आहोत. ते आता राजकीय श्रेयवाद घेण्याचा कुणाचाही प्रयत्न इथं झाले नाही. ज्यावेळेला सर्व पक्षीय लोक येतात, प्रयत्न करतात आणि गेली 2 वर्ष याच्यानं सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. आज कोणी म्हणतंय की मी यांना भेटतो त्यांना भेटतो, भेटण्याचा कुठला परिणाम असतो. विक्रम सावंत मी विश्वजित कदमाला घेऊन भेटते, काय कागद आहे त्याच्याकडं, पण कधी पाठपुरावा केला आहे? त्यानं कायमचा तुर्ची पब्लिशरचा पाठपुरावा केला आहे. ते कुठे गेले तुर्ची पब्लिशरची योजना? आता ही योजना टप्प्यात आल्यानंतर ते मी योजनेला जाऊन भेटतो म्हणते, अशी एक आमच्यासारखं कागद दाखवा म्हणा, कुठं तरी कागद आहे का? फुकटचा आयत्या वेळात ताबा व्हायचा प्रयत्न त्यांनी बंद करावा. आणि जर नाही झालेली योजना तुर्ची बबलेश्वरची योजना कुठल्याही सरकारच्या विचाराधीन नव्हती, त्या योजनेचा पाणी पूजनाचा कार्यक्रम करून लोकांची दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आताही त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये. आणि जर भेटलाच असेल त्याच्या तोंडात घाला, माझ्याही घाला, जर विश्वजित कदम हे भेटलेच असतील, ईडीचा फास ढिला करण्यासाठी त्यांनी भेटले असावे, तालुक्याच्या प्रश्नासाठी कुठेही भेटलेले नाहीत. सर्व पक्षाने श्रेय घ्यावे. तू तर काय केलं देवाला आले सांग म्हणून त्याला,
काय झालं? कुठं लोकांच्यापर्यंत आलाय काय?
हा कुठल्या ह्याच्यात होताच म्हणा तू.
कुठल्या आंदोलनात आहे? कशात आहे तो?
आम्ही 3 बैठका झाल्या, कुठल्या बैठकीत आहेस तू म्हणून? जायचं हातापाया पडायचं, ते भावाकडे यायचे आणि पदं घ्यायची आणि लोकांना खोटं सांगत फिरायचं. त्याच्यापेक्षा तू काय केलंयस म्हणून त्याला पाया पडून पण.
ठीक आहे, सांगा. हो हो.
आणि शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळेला काय काँग्रेस हे राष्ट्रवादी आणि शिवसेना कुठलेही नव्हते. त्यावेळेला यांचे बंधू मंत्री होते. अनिल बाबरनी 500-600 कोटी आणले, सांगोल्याच्या आमदारनी 400-500 कोटी आणले. त्यांचं कोणी हात धरले होते काय? यांनी त्यावेळेला 1000भर कोटी काढले ना त्या तालुक्यात. प्रत्येक आमदारला वर्षाला 5 कोटीचा निधी आहे, त्याचंच हे लोकांना गाजर दाखवलेलं आहे, त्याच्यापेक्षा दुसरं त्यांनी काही केलेलं नाही आहे. आणि आता इलेक्शन डोळ्यापुढे ठेवून कुठल्याही भूलथापा मारून लोकांना त्या थापेला तुमच्या बोलणार नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.